विद्यार्थ्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी व त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शालेयस्तरीय विज्ञान, कला, कार्यानुभव व ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन वडणगे शिक्षण संस्थाचे उपाध्यक्ष श्री आर एस पाटील यांच्या हस्ते डॉक्टर सी व्ही रामन यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी बोलताना वडणगे शिक्षण संस्थेचे सचिव माजी प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार अंधश्रद्धेश्वर विश्वा अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवता वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याचे आवाहन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविकात बोलताना हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री आर बी देवणे सर यांनी विद्यार्थी दशेमध्ये जर विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला तर भविष्यामध्ये एखादा वैज्ञानिक आणि कलाकार निर्माण होऊ शकतो असे प्रतिपादन केले. आपत्ती व्यवस्थापन, शेती, दळणवळण, ऊर्जा, पाणी व्यवस्थापन इत्यादी विषयावर पाच ते सात वी गटांमध्ये सत्तावीस व आठ ते दहा वी गटामध्ये सत्तावीस उपकरणे मांडण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी विविध विषयावर काढलेली चित्रे, तयार केलेले क्राफ्ट व वाचन संस्कृती वाढवण्यासाठी ग्रंथ प्रदर्शन याची मांडणी करण्यात आली होती. या प्रदर्शनाला परिसरातील शिवपार्वती विद्यालय, कुमार व कन्या विद्या मंदिर वडणगेच्या तीनशे विद्यार्थ्यांनी तसेच पालक वर्गाने भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विज्ञान प्रदर्शनाचे महत्त्व इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी सिद्धी बराले व अवंती बागल यांनी सांगितले. या इयत्ता दहावी अच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या मोबाईलचे दुष्परिणाम यावर आधारित सादर केलेल्या मूकनाटकाचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मांडलेल्या उपकरणाचे परीक्षण कुमार विद्या मंदिरचे सहाय्यक शिक्षक तोडकर सर तसेच आमच्या ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक मनोज मांगलेकर सर यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री टी आर पाटील साहेब, संचालक श्री राजाराम गणपती अस्वले, श्री युवराज बापूसो शेलार उपस्थित होते. या प्रदर्शनासाठी चित्रकला विभागाचे प्रमुख श्री ए बी जाधव सर, ग्रंथपाल सौ यू एस लोहार मॅडम तसेच विज्ञान विभागाचे प्रमुख श्री पी डी पाटील सर व हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री के व्ही इरुडकर सर व आभार प्रदर्शन सौ एस एस चौगले मॅडम यांनी केले. सतर्क न्यूजसाठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.